सगळ्या योजना आहेत त्याचे परिपत्रक आहेत. मग हे परिपत्रकाची जर ग्राउंड स्तरावर जर पूर्तता झाली, आमच्या जीवावर आमचं कुटुंब सांभाळू एवढी ताकद दिव्यांगामध्ये आहे. मला मुलं आहेत, मलाही प्रपंच आहे, पण काय झालं काय झालं भाऊ माहिती आहे का, मन नाराज झाले. दिव्यांगाकडे बघण्याचा समाजाचा जो दृष्टिकोन आहे तो चांगला नाही. दिव्यांग बांधवाला तुच्छ भावनेनं बघितलं जातं, ती लंगड्या खुळ्या म्हणलं जातं, आंधळं म्हणलं जातं, दीड पायाचं म्हणलं जातं. जर या सरकारनं आतापर्यंत शेतकऱ्यासाठी काय केलं नाही, जर की काय केलं असतं तर मराठा बांधव रस्त्यावर उतरला नसता. ज्या कामं केली असते तर माझा दिव्यांग बांधव एवढ्या शंभर दोनशे पायऱ्या चढून धाडसानं वरी आला नसता. मग तुम्ही
आमचे तालुक्याचे आमदार राजाभाऊ राऊत, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि या मुख्यमंत्री आणि सगळ्या महाराष्ट्र राज्याचे जे काही मंत्रिमंडळ आहे यांच्या नावाने लाईव्ह करून आज माझा दिव्यांग बांधव वंचित आहे, प्रत्येक मागणीपासून वंचित आहे. त्या बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच दिवसापासून आम्ही दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय, दिव्यांगाच्या पेन्शन वाढीसाठी आंदोलन करतोय. आणि ज्यावेळी दिव्यांगाचं राजकीय आरक्षण म्हणून आम्ही मागणी करतोय त्यावेळी हाच अजित पवार काय म्हणतोय, हा दिव्यांगाला राजकीय आरक्षण आणि आम्ही काय खुरपायला तर गाड्याचा खुरपायला, तुझ्या त्याच्यात लिहिला काय, तूच आमदार व्हायचा, तूच खासदार व्हायचा, तूच मंत्री व्हायचा, तुझी पिळा खातर खासदार व्हायची, एवढं होण्यासाठी तुझ्यासाठीच राजकारण तुझ्या गळ्यात घातलंय काय? त्यामुळं आणि प्रत्येक ठिकाणी आमच्या दिव्यांगाकडे तुच्छ भावनेने बघितलं जातंय आणि ही प्रशासन काय आमच्या दिव्यांग बांधवाला न्याय देत नाही म्हणून आम्हाला आता दिसून आलेलं आहे. त्यामुळं दिव्यांग बांधवाच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं जर या दिव्यांग बांधव संघटनेचं संघटनेचं आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. आणि आपल्या तालुक्याच्या विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत त्यांना वाटतंय मला आमदारकी दिली म्हणजे हुकुमशाही दिली. या राजाभाऊला वाटत असेल, या तालुक्याच्या आमदाराला वाटत असेल मी जी करेल ती पूर्व दिशा, जे असेल ती माझंच. पण आमदार साहेब हे तुमचं चुकीचं आहे.
आम्ही मागून मागून काय मागितलं होतं? मराठा आरक्षण. मागून मागून आम्ही काय मागितलं होतं? दिव्यांगाच्या मागण्या. आणि बोलून बोलून तुमच्या विरोधात आम्ही काय बोललो होतं? आणि बाहेरच्या फकाड्या बार्शी तालुका सोडून ती कोणती संगी वानखेडे तिच्यापाशी सुपारी देऊन बॉम्ब होता काय? धमाका तर संजीवनी बारमाईला भिडायचं, संजीवनी बारमाईला राजा राव त्याला चॅलेंज आहे माझं. आणि कोणती अजित पवार, अरे तुम्हाला आम्ही निवडून दिलंय, या जनतेने निवडून दिलंय. दिव्यांग बांधवाला निवडून द्यायचा जेवढा तुम्हाला अधिकार दिलाय ना तेवढा आमच्या हक्कासाठी तुम्ही लढायला पाहिजे. आता भाडव्यानो, आमच्या दिव्यांग बांधवासाठी तुम्ही आतापर्यंत काय केलं? शेत मजुरासाठी काय केलं? शेतकऱ्यासाठी काय केलं? आणि तुम्ही वर्ण म्हणताय काय? जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. प्रहार संघटनेचं, प्रहार संघटनेचं. बांधवाला माहित आहे, वेळोवेळी दिव्यांग बांधवाच्या ज्या काही मागण्या असतील ग्राउंड स्तरावरती आम्ही मागतोय, ग्राउंड स्तरावर मंजूर होत नाहीत. आमदार निधी मागतोय, आमदार निधी देत नाही. खासदाराला निधी मागितला, खासदार निधी काहीतरी तुडपून द्या वस्तू वाटून रिकामा करतात. जिल्हा स्तरावर निधी आहे, दिला जात नाही. ग्रामपंचायतचा निधी आहे, दिला जात नाही. आणि चक्क दीड हजार रुपयाच्या पेन्शन वरून सहा हजार पेन्शन मागतोय. दिव्यांगाला घरकुल योजना मागतोय, दिव्यांगाला जागा मागतोय, दिव्यांगाची पेन्शन वाढ मागतोय. आणि सरकार गेंड्याच्या कातडीचं कुठल्याही योजना आम्हाला मंजूर करत नाही. दरवेळेला आम्हाला आंदोलन केलं की तोंडाला पाळे पुसतात आणि म्हणताय की आम्हाला ह्या तारखेला मिटिंग केली जाईल, त्या तारखेला मागणी मंजूर केली जाईल. पंचवीस सप्टेंबरच्या आंदोलनामध्ये चक्क आमचा नेता बच्चू कडू पाच तास दिव्यांगाला घेऊन आकाशवाणी आमदार निवास ताब्यात घेतला आणि पाच तास पावसात भिजलं. आणि हा अब्दुल अत्तार टोपड्या यांनी आश्वासन दिलं तीस तारखेच्या बैठकीमध्ये दिव्यांगाच्या मागण्या मंजूर केल्या जातील, परंतु कालच्या बैठकीमध्ये एकही मागणी मंजूर केली नाही.
आणि दिव्यांगाबद्दल अपशब्द बोलणारा सुरुवात केली त्या राजा राऊताना, जी स्वतःला आमदार म्हणतो, जी तालुक्याचा आमदार घोषित करतो, त्याला दिव्यांगाची व्यथा माहित नाही, दिव्यांगाला बोलावं कसं कळत नाही, आणि स्वतःला आमदार निवडतो, म्हणतो अरे तुला आम्ही निवडून दिलं, तुला आम्ही निवडून दिलं आमच्या व्यथा मांडायला, आणि तू काय करतो, स्वतःची खळगी भरतो. दिव्यांगाचा निधी वाटायचं म्हणलं तर आज देतो उद्या देतो. मंत्रिमंडळ असाच. आणि काल परवा ती अजित पवार काय म्हणला, दिव्यांगाला राजकीय आरक्षण, आम्ही काय खुरपायला जावं काय? अरे जा खुरपायला, तुझी वंशावळ सगळी कशाला पाहिजे? मंत्रिमंडळात तुझी बायको पाहिजे, तुझी लेकरं पाहिजे, तुझी खानदान पाहिजे मंत्रिमंडळात. आमच्या दिव्यांगाला नको वाटतंय काय यायला अरे? हा, आणि ती कोणती संगीता वानखेडे झिपरी कुत्री सगळं पुन्हा हिपलून बसली, पुण्यातली सगळी दगड गोळा केली, आता बार्शीतला गोळा करायला आली काय? आणि ए तुला वाटत असल संगे, तुला वाटत असल बार्शीतला दगड गोळा केला मी, पण त्याच्या सुद्धा बाप्पाला भेट नाही मी. कुणी बी असू दे, तुला सुपारी देऊन माझ्या नावाने बोंबला लावायला, पण आपण कायद्यानुसार यांच्यावर गुन्हा दाखल करावं ही मागणी आहे. जर आणि मराठा आरक्षण, अरे तुम्ही जाऊन काय केलं आमच्यासाठी? मी एक मराठा भगिनी आहे, मी एक दिव्यांगाची लढाई कार्यकर्ती आहे, आणि मी एक दिव्यांगाची लढाई असून मी एक शेतकऱ्याची बायको मुलगी आहे, आणि तुम्हाला शेतकऱ्याचे प्रश्न मांडणं होत नाही, तुम्हाला मराठा आरक्षण देणं होत नाही, तुम्हाला दिव्यांगाच्या मागण्या मंजूर करणं होत नाही. अरे कशाला गेला भडव्यानो तुम्ही तिथं? कशासाठी मंत्रिमंडळामध्ये गेला? तुम्हाला आम्ही कशासाठी पाठवलं या जनतेने? तुमची खळगी भरायला. सगळे दोन नंबर धंदे तुमचे, व्यवसाय तुमचा, कारखाने तुमचा, आमच्यासाठी काय ठेवलंय? ज्या सर्वसामान्य नागरिकांनी तुम्हाला निवडून दिलं, ज्या सर्वसामान्य नागरिकांनी निवडून देऊन दिव्यांग बांधवाला आम्हाला फक्त मतदानाचा अधिकार दिला काय? माझ्या मराठा बांधवाला मतदानाचा अधिकार दिलाय, शेतमजुराला फक्त मतदानाचा अधिकार दिलाय. अरे तुम्हाला आज आम्ही तिथं बसवले आमच्या समस्या मांडायला, तरी कुठलाही मायकालाल स्वतःच्या स्वार्थाच्या शिवाय काही बोलत नाही. आणि हे आपल्या तालुक्याचा आमदार अपक्ष मोडून निवडून येतो, भाजपाच्या मांडीला मांडी लावून बसतो. काय केलं तालुक्यासाठी? आणि संजीवनी बारवळे नावानिशी बोलते, तुमच्याच्यानं माझा काय वाकडं करणं होत नाही म्हणून बाहेरच्या कुत्र्या गोळा करताव काय? खंबीर आहे मी, पण आज माझ्या आमच्या मागण्यासाठी प्रत्येक वेळी रस्त्यावर उतरावं लागतंय. प्रत्येक वेळी आमच्या मागण्यासाठी रस्त्यावर येत असेल तर होय आम्ही येणार रस्त्यावर, पण तुमची वाट लावल्याशिवाय जाणार नाही. प्रहार संघटनेचं प्रहार संघटनेचा मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, प्रहार संघटनेचा. आम्ही कुठली मागणी मागितली, कुठली मागणी मंजूर होत नाही. कलेक्टर ऑफिसला गेला तसाच आमदार निवडता, आमदाराच्या मागणीचं मागितलं, कलेक्टरनी दखल घेतली नाही. घरकुल योजना नाही, काय करायचं? ही दिव्यांग मागायला उठता बसता येत नाही, कुणाला राहायला जागा नाही, कुणाला घर नाही. आणि दीड हजार रुपये पेमेंट तुम्ही देताय, दीड हजार रुपयात काय होतंय? मग एखाद्या दिव्यांगाचं जर त्यांनी मराठा आरक्षण, अजित पवार काय म्हणते मराठ्याला काय ते दिव्यांग राजकीय आरक्षण, हे आम्ही काय खुरपायला जावं का? गेलं पाहिजे त्यांना खुरपायला, काय फरक पडतंय तुला? आम्ही बसायला खुर्चीवर, जायचं तुम्ही खुरपायला, तुझी काय वंशावळ पिलावळ द्यायची काय तिथं? हा राजकीय याच्यामध्ये आम्ही अपंगानं खुरपा गेलं तर चालतंय, मराठ्यानं खुरपा गेलेलं चालतंय. सांगा, सगळ्यांनी खुरपाय जायचं आणि ह्याला मंत्री केलाय कशासाठी? काय केलंय आमच्यासाठी मंत्रिमंडळानं? काय केलेलं नाही ना अपंगाची कामं केली, ना मराठीची कामं केली, ना शेतमजुराची कामं केली. ही दिखाव्यासाठी मंत्रिमंडळाच्या जर याचा निषेध त्याची करण्याच्या तिथं दोन माझी अपंग बांधव मेले, त्याचा कुठे नाही. तिथला सरपंच लंगड्या खुळ्या म्हणतात आमच्या अपंगाला. राजाभाऊ राऊत आमदार स्वतःला म्हणी होतंय, ती म्हणते एस टी महामंडळ तोट्यात अपंगामुळे गेलं. ही येड उपमुख्यमंत्री गुलाबी कलर गुलाबी गुलाबी, ती म्हणते आम्ही काय खुरपाय जावं कार गेलं पाहिजे. अरे आमच्या अपंगानेच कवर खुरपायचं, कवर माझ्या शेतमजुरांना खुरपायचं. आमच्या मागण्या कोण मान्य करणार, कोण मंजूर करणार मला सांगा? हा दरवेळेला यांची हुकुमशाही, सगळे यांचे धंदे पाहिजे, कारखाने यांच्यात, फॅक्टऱ्या यांच्यात, उद्योगधंदे त्यांच्यात, आमच्यासाठी काय ठेवलंय? हा आणि आम्ही एखादा काय करायला गेलं की काहीतरी बोललं विरोधात की लगेच काहीतरी कोली कुत्री सोडायची, कोली कुत्री डावचाय लावायची, हा आणि गोंधळ घालायला लावायचा. हे आम्हाला नाही जमणार. आज माझ्या अपंग बांधवासाठी एक मराठा भगिनी पण मी आहे, एक शेतकऱ्याची बायको बी आहे आणि एक दिव्यांगाचं नेतृत्व म्हणून हे पहा, आम्ही एकतर दिव्यांग आहे. दिव्यांगाला बरेच दिव्यांगाचे सात वरून एकवीस प्रकारचे दिव्यांग आहेत. कोणाला बोलता येत नाही, कोणाला ऐकता येत नाही, कोणाला चालता येत नाही, कोणाने हाताने दिव्यांग आहे. मग या दिव्यांग बांधवाच्या व्यथा या तुम्हाला सांगायची गरज नाही. आम्हाला काम होतं का? एक तर दिव्यांग असताना त्याला राहायला जागा नाही, काही दिव्यांगाला जागा असेल तर घरकुल मंजूर होत नाही. आणि आम्हाला एक तुटपुंज म्हणून दीड हजार रुपये दोन दोनशेनं वाढ करून आता कुठं दीड हजार पेन्शन आहे. दीड हजार रुपयामध्ये काय होत आहे? अहो तुम्ही आज एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला गेला तर पाच हजार रुपयाचं बिल होईल एका दिवसाचं.
पण दीड हजार रुपयामध्ये आमच्या दिव्यांगाचं घर कसं भागेल? ही मंत्रिमंडळाला का कळत नाही? ह्या मुख्यमंत्र्याला का कळत नाही? आज यांना आमदार निवास मध्ये राहायची फुकट व्यवस्था असेल, स्वस्त दरामध्ये खाणं असेल, रेल्वे फुकट, विमान फुकट, आणि यांना दोन दोन चार चार लाख रुपये पगारी, आणि त्यांना एवढा आहे तर आम्हाला दीड हजार का? आज लाडकी बहीण रातोरात योजना तुम्ही राबवली, का राबवली? तुमचा स्वार्थ होता, तुमचं मरण तोंडाला दिसत होतं. आताच्या विधानसभेमध्ये तुमचं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीची योजना तुम्ही सरकारच्या तिजोरीवर डल्ला घालून केली. आणि ही जरी तुम्ही दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला दिलवी तर मुख्यमंत्री म्हणतोय ही माझी लाडकी बहीण आहे, उपमुख्यमंत्री ही दोन नवरा, एक नवरा आणि दोन बायकाचं सरकार आहे. आणि ह्याला मला एक सांगा तुम्ही, आज दिव्यांगाला दीड हजार रुपये पेन्शन वरून आम्ही सहा हजार मागतोय, मागताना घरकुल मागतोय, पेन्शन मागतोय, आणि दोन हजार सुधारित कायदा आहे त्याची अंमलबजावणी होत नाही. आमदाराचा निधी आहे वर्षाला तीस लाख रुपये खर्चाची तरतूद आहे. जर आमदाराला तीस लाख रुपये वर्षाला खर्चलं तर माझा दिव्यांग सशक्त होणार नाही का? ग्रामपंचायतीला निधी आहे पाच टक्के.
दिलं जात नाही. कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन देतोय, तहसीलदारला साहेबाला देतोय, पण कुठल्याही मागण्याचं आमच्या अनेक मंजुरी झालेली नाही. पंचवीस आकाश आकाशवाणी आमदार निवासवर आम्ही पाच तास वरी चढून आणि खाली पाच तास आमचा नेता दिव्यांगाचा हृदय सम्राट बच्चू कडू आमच्या दिव्यांग बांधवाबरोबर बसला, सगळ्या व्यथा ऐकल्या. मागण्यासाठी हा टोपडा अब्दुल सत्तार आणि ती रावसाहेब दानवे निवेदन स्वीकारायला आले आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की तीस सप्टेंबरच्या मीटिंगमध्ये तुमचा विषय पूर्ण संपवला जाईल आणि तुम्ही जा घरी. अहो त्यांनी आश्वासन दिलं, आम्ही आलो. जसं मुख्यमंत्री साहेबांनी महाराष्ट्राला मराठ्यातले आंदोलन करताना शब्द दिला, शिवाजी महाराजांची शपथ आहे तुम्हाला आणि मी शपथ घेतो तुम्हाला मराठा आरक्षण दिलं जाईल. आणि विश्वासानं माझं मराठा मावळं आपल्या आपल्या घरी परतलं. तशीच गद्दारी या सरकारनं आमच्या दिव्यांग बांधवाबरोबर केली, तसंच त्यांनी आम्हाला फसवलं, घरी जा म्हणले आणि तीस तारखेला बैठक बसवली जाईल. पण कालच्या बैठकीमध्ये आमच्या दिव्यांग बांधवाचा एकही विषय त्यांनी घेतला नाही. का घेतला नाही? दिव्यांग बांधव तुम्हाला फक्त मतदानाला चालतोय का? आमचा हक्क फक्त मतदानापुरताच आहे का? आम्ही मतदान करत नाही का? आम्ही सरपंच निवड देतो, सर सदस्य निवडतो, सरपंच निवडून ग्रामसेवक सदस्य सगळे निवडून आमदार खासदार मंत्रिमंडळातले नेते आम्ही निवडून देतो. आणि आमच्या ज्यावेळी आम्ही मागण्या मागतो तेव्हा तुम्ही आम्हाला माघारी वळून सुद्धा बघत नाही, तुम्ही आम्हाला तुच्छ समजतो. आम्ही आरक्षण राजकीय मागितलं तर अजित पवार म्हणतो आम्ही खुरपाय जावं का? का रे बाबा, गेल्या विधा खासदारकीच्या वेळी तुझं पिल्लू उभा केलं ती पडलं, यावेळी तुझी बायको उभा केली ती पडली, आणि लाडकी बहीण योजना राबवतो तू.
स्वतःच्या लाडक्या बहिणीच्या विरोधात तू तुझी लाडकी बायको उभा केली होती, त्याचा कुठे गेला? आणि तू महाराष्ट्राला म्हणतो काय लाडकी बहीण? अरे तुझ्या सख्या बहिणीचा तू जाणला, तू आमचा काय होणार? होणार आहे का तू? आणि लाडकी बहीण लाडकी बहीण योजना आमच्या तिजोरीतल्या खिशातली आहे. तुझ्या कुठलीही प्रॉपर्टी तू ऐकली नाही ना, शाळा कॉलेजात तू घाण ठेवलं नाही ना, कुठला पाच पन्नास एकर घाण ठेवलं नाही. तिजोरीवर सरकारच्या डायलॉग घातला आणि आता आमच्या नवऱ्याच्या, माझ्या बापाच्या, माझ्या सासऱ्याच्या, माझ्या शेतकरी बांधवाच्या खिशातलं वसूल करून तू आम्हाला द्यायला लागलाय. आणि तू वरनं माझं नाव करतोय. आता तुमचं पहिली संपलेल्या आजी दादाला माझी वॉर्निंग आहे. तुम्ही जरी तिथं बसून बोललं तर तुला खुरपायला जायचं आहे, तू खुरपायला काय जाणार?
आपण
जाणार. आम्ही जायचं, तू का जाणार नाही?
आपल्या दिव्यांग बांधवां.
मग जी के मला सांगा, जी आर मला वाटतं अडोतीस जी आर आहेत. घरकुल योजना असेल, दिव्यांगाला घरपट्टी माफ असेल, दिव्यांगाला पाच टक्के निधी असेल, सगळ्या योजना आहेत, त्याचे परिपत्रक आहेत.
काय नाही केलं मॅडम, काय नाही, आमचं काय नाही.
मग हे परिपत्रकाची जर ग्राउंड स्तरावर जर पूर्तता झाली तर आमच्या दिव्यांग बांधवाच्या, अहो तुमच्या आमच्या जीवावर आमचं कुटुंब सांभाळू एवढी ताकद दिव्यांगामध्ये आहे. पण नुसतं परिपत्रक काढून काय नाही, केराची टुपली आहे. कुठलाही अधिकारी त्यांना वंगत नाही ना कुठलाही. आणि राजकारण पुन्हा बॉडी माझी ह्याची त्याची म्हणून दिव्यांग सगळे ह्यात लढण्यासाठी माझ्या नेतृत्वावर जर म्हणलं तर दिव्यांगाला सगळं माहिती. आज मी त्यांच्या नेतृत्वाखाली लढते. मला मुलं आहेत, मलाही प्रपंच आहे. पण काय झाले भाऊ माहिती आहे का, मन नाराज झाले पूर्णपणे. दिव्यांगाकडे बघण्याचा समाजाचा जो दृष्टिकोन आहे तो चांगला नाही. आम्हाला दिव्यांग बांधवाला तुच्छ भावनेनं बघितलं जातं, दिव्यांगत्वावर टीका केली जाते, लंगड्या खुळ्या म्हणलं जातं, आंधळं म्हणलं जातं, दीड पायाचं म्हणलं जातं. जर ह्याच्यावर दोन हजार सोळाचा कायदा काढला असेल आणि त्याची अंमलबजावणी जर कडक केली तर कुठल्याही मायकालालची ताकद आमच्याकडे बघायची होत नाही. दुसरा मुद्दा, तुम्ही म्हणताय की चळवळ, हे पहा चळवळीतल्या आता आपल्या मराठा आरक्षणासाठी पाटील साहेबांनी बलिदान दिलं. आता मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील रस्त्यावर उतरलेत. काय जरी आमचं एक आमचं आम्ही का तर या सरकारनं आतापर्यंत शेतकऱ्यासाठी काय केलं नाही. जर केलं असतं तर शेतकरी रस्त्यावर उतरला नसता. जर मराठा बांधवासाठी काय केलं असतं तर मराठा बांधव रस्त्यावर उतरला नसता. ज्या इतर जातीचे धर्माचे लोक आहेत त्यांच्या आरक्षणासाठी बरं वेळोवेळी लोक रस्त्यावर उतरतात, त्यांच्यासाठी केलं असतं तर ते जाती धर्म रस्त्यावर उतरला नसता. आज वंचित घटक दिव्यांग बांधव आहे, जर दिव्यांग बांधवासाठी जर त्यांनी कामं केली असते तर माझा दिव्यांग बांधव एवढ्या शंभर दोनशे पायऱ्या चढून धाडसानं वरी आला नसता. मग तुम्ही आजवर या सरकारामध्ये येऊन केलंय काय? कुणाची कामं केली? आज तुम्ही सत्ता जरी आली, आम्ही त्यावेळी आम्ही तुम्हाला खुश होतो की बाबा बरं झालं सत्ता परिवर्तन झालं, पण सत्ता परिवर्तनामध्ये कामं कुणाची केली आम्हाला दाखवा. कामं आमच्या गोरगरिबाची नाही केली, माझ्या मराठा समाजाची केली नाही, ना शेतमजुराची कामं केली नाही. प्रत्येकाने आपली खळगी भरली. तोच आमदार त्याचीच पिलावळ. आता अजितदादा पवाराचाच बघा, बायको पडली, बायको पडली की राज्यसभेवर खासदार म्हणून घेतली. का घेतली बाबा? तुझ्यासारख तुझ्या बरोबर आमची तुझ्या बरोबर खांद्याला खांदा लावून लढणारी, चटया सतरंजा उचलणारी बरेच कार्यकर्ते होते. तुझ्या बायकोच्या जागेवर एखाद्या कार्यकर्त्याचं कार्य नाव सुचवलं नाही. जेव्हा आम्ही मराठा, जेव्हा माझा दिव्यांग बांधव दिव्यांगाचं राजकीय आरक्षण मागतोय तेव्हा म्हणतोय मी काय खुरपायला जाऊ काय? अरे तो गेला पाहिजे आणि लक्षात ठेव, तू गेलाच पाहिजे आणि जाणार आहे. आणि ह्या मंत्रिमंडळावर एवढाच आमचा राग आहे, कुठलाही त्यांनी काम केलं नाही. आणि ती प्रशासनासंग बसायचं. आज आमदार निधीसाठी आम्ही निवेदन दिलंय, पंधरा दिवस झालं. दोन ऑक्टोबरला आमदार निधी जर आमचा मिळाला नाही तर आम्ही दोन ऑक्टोबरला आंदोलन करू म्हणले. आज एक तारीख आहे, उद्या दोन तारीख आहे. काय केलं तहसीलदार साहेबाच्या लेवलला मला सांगा. कुणाचा फोन आला का? ताई उद्या दोन ऑक्टोबर आहे, उद्या आंदोलन करू नका, तुमचं आंदोलन माघारी घ्या, आपण बैठक बसू. का घेतलं नाही? मग काय तुम्ही आमच्या बरोबर विचार विनिमय करणार आहात? कलेक्टर साहेबाला देऊन पंधरा दिवस झालं, पुण्या कलेक्टर सरावर एखादा पत्र आलंय का की बाबा ताई तुम्ही आंदोलन माघारी घ्या, आपण विचार करू, सगळ्या आमदाराला बोलवून घेऊ, बैठक लावू? का बोलवलं नाही? आणि मग कसला विचार विनिमय करणार आहोत तुम्ही उद्याच्या दिवसात? उद्याच आहे दोन ऑक्टोबर. मग काय काय नाही, मला हे बघा किती जरी अडवलं काय जरी केलं तर ही ठिणगी म्हणजे माझ्यापासून पेटणार आहे.
पुढची पुढची भूमिका तुमची काय असेल?
महाराष्ट्रामध्ये कळून कळणार आहे की आपल्या दिव्यांगाच्या मागण्यासाठी या कुठली तरी दिव्यांग भगिनी आणि त्याच्या मागं पावलावर पाकून टाकून ह्या सरकाराचा नेस्तनाबूत गेला पाहिजे, एवढंच माझी इच्छा आहे. एका एका घरात सर तुम्ही सर्वे करा, एका एका घरात तीन तीन चार चार अपंग आहेत, यांच्या घरी दोन आहेत, ती दिव्यांगताई कुठं आहे त्यांच्या घरी तीन आहेत. जर घरातलेच दोन तीन दिव्यांग असतील, या दिव्यांगाची व्यथा बघा, एका घरात तीन तीन अपंग आहेत तर त्यांचा प्रपंच सर चालायचा कसा? आम्ही आमच्याकडे बघताना दुर्लक्षित घटक म्हणून आम्ही काय म्हणतोय, आम्हाला दुर्लक्षित घटक समजू नका, आम्ही बी एक समाजातला घटक आहे. मला काहीतरी स्वयंरोजगार होईल असं द्या.
आणि रोजगार स्वयंरोजगार होईल.
तुम्ही म्हणा दिव्यांग गावात दहा आहेत बाबा, दोनच दिव्यांगासाठी वाटप करू, दोन दिव्यांगाचा धंदा चालू द्या, बाकीचं पुढच्या वर्षी दोन दिव्यांगाला द्या. आम्ही असं म्हणतो का की आम्हाला बी त्यातलं हजार पाचशे द्या, देताना हजार आणि पाचशे सर दिव्यांग. आता दिवाळी आली, दिवाळीच्या तोंडाला ना हजार पाचशे रुपये तुम्ही आम्हाला देताय, काय होत आहे?
मग त्यात काय होणार आहे त्यांना?
अहो तुम्ही आज दिवसभराचा खर्च आहे दोन हजार रुपये, कुणी हॉटेलमध्ये जेवायला गेले तर तुमचा खर्च आहे पाच हजार रुपये, आणि तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये पेन्शन देता, ती बी वेळेवर होत नाही.
स्वयंरोजगार होणार आहे.
तीन तीन महिन्याला दिव्यांगाची पगार होती आणि आमच्याकडे बघताना लंगडं खुळं आंधळं या भावनेत बघतेत, कोण मदत करणार? आम्ही आमच्या हक्काचं मागतो.
पण त्यापूर्वी त्यांना काय घेऊन मागवा, तर त्यांना तीन वर्षात किती निधी मिळाला, पाच टक्के प्रमाणे दिव्यांगांचं किती निधी होतं आणि त्यांनी काय खर्च, किती खर्च केला आणि काय खर्च केला. कारण प- भांडी वाटले, सतरंजी वाटली, आ- असं नको, त्यातून त्यांना काहीच भेटणार नाही मग त्या लोकांना.
काय टीलची पाटी वाजवत बसायचे दिवाळीत.
यांचे यांची मागणी पण अशी आहे.
मग ती मंद असा अपंग असतो की त्याला दोन दोन माणसं रेटावं लागते. मग त्या माणसाला कामाला जायचं का दिव्यांगाला सांभाळायचं? मग ज्या शासनाच्या योजना आहे जर त्या मतिमंदाला भेटल्या तर त्याचं कुटुंब खाईल का नाही त्याच्या जीवावर? मग हे सुद्धा देत नाही. मग आम्ही काय करायचं, जगायचं कसं? आम्हाला जगण्याला साधन सांगा. आज या जी गाळ्या आहेत, या गाळ्याच्या शहरीकरणामध्ये नगरपालिकेचे गाळे असतील, पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल, त्या गाळ्यामध्ये पाच टक्के गाळ्या आरक्षितच पाहिजे, आम्हाला दिलं जात नाही. मग आम्ही धंदा कुठं मांडायचा? ही रिकामी जागा आहे, इथं दोनशे स्क्वेअर फूट जागा दिव्यांगाला धंदा करून खायची आहे, तिथं सुद्धा आम्हाला दिलं जात नाही. चांगले दणदाकटे लोक इथं आहेत सगळे. आज एखाद्या दिव्यांगानं टपरी चहाची टाकली तर नगरपालिका अतिक्रमण म्हणू म्हणू उचलून टाकते. ही माऊली रस्त्याला वैरागच्या रस्त्याच्या कडेला भाजी मांडते चिखलात. चांगली लोक नोंद आहे त्यांची, टपऱ्या मांडल्या रस्त्याच्या कडेने.
पाणी पाऊस वरण येत.
जी जागा आहे ती अं, बेंडशीची आहे, त्याच्यामध्ये अतिक्रमण करून नावं लावली, त्यांचं इलेक्शन त्यांचं चेअरमन बनवायचा ठरला. आणि माझा दिव्यांग बांधव रस्त्याला बसतोय भाजी विकत, त्याला तुम्ही अं, वीस रुपये पट्टी मागताय, त्याला बसायला जागा नाही. आणि ह्या लोकांनी स्वतः नावानं गाळे करायचे आणि दुसऱ्याला जागीरदाराला धंदा करायला द्यायचा. अरे तुला धंदा करणं होत नाही तर तू जागा धरू नको, आम्हाला दे की.
सर्वे झालाय का दिव्यांगांचा?
हा? अहो दिव्यांगाचा सर्वेच जसं जन्म मृत्यूची नोंद आहे तशी दिव्यांगाची नोंद करावी लागते.
सर्वे झालाय?
साडेसहा हजार नोंद आहे तालुक्यात.
किती लोकांचे किती आता त्यांचं काम आहे, नगरपालिका आपल्या नगरपालिकेचं आहे, पंचायत समितीचं आहे.
केलाय का सर्वे केलाय?
आम्ही दिव्यांगाच्या माध्यमातून आम्ही देतोय, पण यांची काम आहेत. हो का मॅडम, शासन स्तरावर नेमलेली जे अधिकारी लोक आहेत, सगळ्या योजनेचा लाभ शासनाचा दिव्यांगापर्यंत इतर लोकांपर्यंत पोहोचवायचं काम अधिकारी लोकांचं आहे, प्रशासनाचं आहे. पण आम्ही एक संघटना म्हणून, सामाजिक संघटना म्हणून तेवढी बी आम्ही करतोय का? जर आपण जोपर्यंत त्यांच्यापाशी रडत नाही तोपर्यंत त्यांना बी कळत नाही. मग आम्ही रडतोय तरी बी आम्हाला पाज आहे, कुणीच येत नाही, मग करायचं काय? रडल्याशिवाय पाजत नाही म्हणजे आम्ही किती रडायचं? ही भावना आहे ना. दिव्यांगात्वावर टीका करणं, लंगड्या पांगड्या खुळ्या म्हणणं, ह्याची अंमलबजावणी आणखीन होत नाही. आम्हाला स्वावलंबी जगण्यासाठी किंवा मानपान होण्यासाठी म्हणून एक कायदा काढलाय, पण त्याची शासन स्तरावर ग्राउंड स्तरावर त्याची अंमलबजावणी होत नाही. त्याची तत्काळ झाली पाहिजे. कुणी बी येईल आम्हाला लंगडे म्हणील, दीड पायाची म्हणील, कुणी आंधळ्या म्हणील, खुळ्या म्हणील, कवर चालायचं. मग ही कायदाच कशासाठी काढलाय? जर त्याची अंमलबजावणी होत नाही तर आम्ही जगायचं कोणाकडे बघून? आम्हाला कोणी वाली आहे का नाही मला सांगा.
Yeah.